पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीला अवघे काही दिवस बाकी असताना प्रत्येक उमेदवाराला मतदारांपर्यंत पोहोचण्याचं मोठं आव्हान सर्व पक्षांच्या उमेदवारांसमोर आहे. अशातच ravet kiwle, mamurdi आणि वाल्हेकरवाडी परिसरातील हजारो महिलांनी एकत्र येत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार मोरेश्वर भोंडवे, जयश्री भोंडवे, आशा भोंडवे आणि श्रेया तरस गायकवाड यांना जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. मोरेश्वर भाऊ हे नेहमीच आमच्या अडीअडचणींना पाठीशी उभे राहतात, त्यामुळे आम्हाला आमच्या प्रभागामध्ये कोणतीही अडचण येत नाही. आमच्या समस्या ते त्वरित निराकरण करतात. त्यामुळे आम्ही सर्व महिलांनी एकत्र येत उमेदवार भोंडवे आणि त्यांच्या पॅनलला पाठिंबा देण्यासाठी इथे आलो असल्याच्या भावना महिलांनी व्यक्त केल्या आहेत.
फक्त एकाच कोपऱ्यातल्या महिला आहे. जर महिला बोलावल्या ना तर एकाच दिवशी दहा हजार होईल. दहा हजार त्यांचे मिस्टर दहा हजार, सासू दहा हजार, सासरे दहा हजार, एवढी बाया मागे आहेत. त्यामुळं आमच्या पॅनलला काही त्रास नाही आणि आम्हाला कुणाचे, आम्ही फक्त प्रचार करतोय. लोक आम्हाला असे सांगतात की तुम्ही प्रचार करायची गरज नाही भाऊ, फक्त नवीन उमेदवार यांना फक्त पाठवा, तरी मला घेऊन जायला लागतं. त्यामुळे अजिबात काळजी नाही. आमचं राष्ट्रवादी सरकार येणार आहे. अजितदादा पवारांच्या अंडर आम्ही काम करतोय, शरद पवारच्या अंडर काम आहे आमचं. त्यामुळं नक्कीच आता माननीय आझमभाई पानसरेंचा आता आम्हाला पाठिंबा आलेला आहे बाईंचा. त्यामुळं खरोखरच आम्हाला आनंद वाटला की सगळी म त्यांचे बाजूचे मतदान ते बी आपल्याला येणार आहेत. बऱ्याचशा लोकांनी माथाडीचे यांनी सर्वस्व लोकांनी पाठिंबा आम्हाला दिलेला आहे. आता नाही नाही आता लाडक्या बहिणी शेवटी अजितदादा आता बाकीचे म्हणतात की आम्ही नाही प्रत्येकाने बॅनर लावला आहे, पण शेवटी चावी तिजोरी चावी महाराष्ट्राची दादांकडे आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला जो हप्ता भेटतोय ते दादांमुळेच भेटतो ना. त्यामुळे दादांना खरोखरच लाडक्या बहिणीचं बी दादांवर फार प्रेम आहे. त्याच्यामुळं मनापासून मी राष्ट्रवादीचा पॅनल निवडून आणणार याची आम्हाला खात्री आहे. आणि ह्या प्रभागाचा विकास जबरदस्ती करायला गेले पाच वर्षे मागचं सरकार असल्यामुळं तो विकास झाला नाही, एक टक्का बी झाला नाही. नुसतं रिंग करायची, टेंडर एक किलोमीटरला ऐंशी ऐंशी कोटी रुपये कुठं लागतात का, पण अशा पद्धतीने कामं इकडे चालल्यात आणि नातवगत्यालाच ते हे करतात लोक, काम देतात. म्हणजे असं होऊन देणार नाही तो पुढं आणि ते चालून देणार नाही. सरकार आमचंच येणार, अजितदादाचाच महापौर होईल ही पक्की तुम्हाला खात्री देतो. दादा जर आमचा महापौर झाला की आमचं रोज पाणी चालू होणार चोवीस बाय सात. त्यामुळं काळजी करायची नाही, नक्कीच महापौर होईल आणि महापौर बी आमच्याच प्रभागाचा होईल असं बी होऊ शकतं. धन्यवाद.